कसं काय sanglikar? तर आज आपण सांगली जिल्ह्याच्या भौगोलिक स्थितीची माहिती घेणार आहोत. तर think sanglikarच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सांगली जिल्हा हा महाराष्ट्राच्या दक्षिण व आग्नेय दिशेला आहे. जिल्ह्याच्या उत्तरेला व वायव्येला सातारा, उत्तर व ईशान्येला सोलापूर, पूर्वेला विजापूर, दक्षिणेला बेळगाव आणि नैऋत्येला कोल्हापूर आणि जिल्ह्याच्या पश्चिमेला रत्नागिरी हा जिल्हा आहे. सांगली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ हे आठ हजार पाचशे बहात्तर चौरस किलोमीटर इतके आहे, म्हणजे एकूण महाराष्ट्राच्या दोन पॉईंट ऐंशी टक्के इतके आहे. जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी ही दोनशे पाच किलोमीटर तर उत्तर दक्षिण लांबी ही शहाण्णव किलोमीटर इतकी आहे. जिल्ह्याची लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अठ्ठावीस लाख वीस हजार पाचशे पंच्याहत्तर इतकी आहे आणि घनता तीनशे अठ्ठावीस प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. यात शहरी लोकसंख्येचा वाटा चोवीस टक्के आहे तर साक्षरता दर हा ब्याऐंशी पॉईंट बासष्ट टक्के इतका आहे. लिंग गुणोत्तर हे एक पॉईंट शून्य तीन टक्के इतके आहे. सांगली जिल्ह्याचा आर टी ओ कोड हा एम एच दहा आहे आणि सांगली जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्यासुद्धा दहा आहे. ते पुढीलप्रमाणे: मिरज, आटपाडी, पलूस, खानापूर, शिराळा ज्याला आपण बत्तीस शिराळा या नावाने सुद्धा ओळखतो, तसेच तासगाव, जत, कवठेमहांकाळ, कडेगाव आणि वाळवा. जिल्ह्यात जागोजागी भिन्न भिन्न भौगोलिक, आर्थिक व सामाजिक स्थिती पाहायला मिळते. जत, आटपाडी, कवठेमहांकाळ हे दुष्काळी तालुके आहेत तर पलूस, वाळवा, मिरज या तालुक्यातील अनेक गावांना कायम पुराचा धोका उद्भवतो. तर शिराळा, कडेगाव, खानापूर हे डोंगरी तालुके आहेत आणि एका टोकाच्या शिराळा तालुक्यात जंगल आहे. पश्चिमेकडील शिराळा तालुका हा सह्याद्रीच्या मुख्य रांगेत येतो. जिल्ह्याचा पश्चिम भाग डोंगराळ आहे. कृष्णा खोऱ्याचा परिसर मात्र मैदानी स्वरूपाचा आहे. संपूर्ण सांगली जिल्हा हा मराठी भाषेचा वापर करतो, परंतु कर्नाटक सीमेवरील काही गावे मराठीबरोबर कानडी भाषेचाही प्रयोग करतात. सांगली जिल्ह्याचा प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. सांगलीला टर्मरिक सिटी ऑफ इंडिया म्हणून ओळखतात. तासगाव हा द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. सांगली जिल्ह्यातील प्रमुख नद्या कृष्णा, वारणा, येरळा, बोर, माणगंगा या आहेत. जिल्ह्याचे तापमान किमान चौदा अंश सेंटीग्रेड व कमाल बेचाळीस अंश सेंटीग्रेड या दरम्यानच असते. जिल्ह्याचे सरासरी पर्जन्यमान हे चारशे ते साडेचारशे मिलीमीटर इतके आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सांगली जिल्ह्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.